गाडी घेतली नवी, तुला साडी घेतली नवी, दागिन्यांची बी हौस केली, खरेदी सगळी नवी. आता मन मोकळ करायला सखे चल जाऊ फिरायला.
सर्वांना नमस्कार. RJ Manoranjan Ram Jawale या चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र, मी आज एक तुम्हाला महत्त्वाची बाब सांगणार आहे, अत्यंत महत्त्वाची, की डोळ्यामध्ये पाणी यावं, यावं, जरूर यावं. डोळ्यामध्ये पाणी यावं, पण ते रडून नव्हे तर हसून हसून डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे. म्हणजे काय म्हणतो आपण की डोळ्यामध्ये तसं थोडंसं पाणी असतंच, ओलसर डोळे असतातच. आपण काय म्हणतो, त्याच्या डोळ्यात टचकन पाणी आलं म्हणजे काय, ते पाणी वाढलं. ज्यावेळेला पाणी डोळ्यातलं वाढतं त्यावेळेला ते खाली थेंब होऊन येतं. जेव्हा ते दुःखात होतं त्याला आपण अश्रू म्हणतो, आनंदात येतं तेव्हा आपण त्याला आनंदाश्रू म्हणतो. तर हे कशा प्रकारे पाणी आलंच पाहिजे, कारण पाणी जर नाही, समजा डोळे कोरडे पडू लागले तर डोळ्यामध्ये अल्सर होतील, अंधपणा याची भीती राहते, जखमा होतात डोळ्याला मधून. जेव्हा ओलसरपणा डोळ्यातला कमी होतो म्हणजे हे पाणी आलं पाहिजे. फक्त आपणाला काय पाहायचं आहे की हे रडून नाही तर हसून हसून पाणी आलं पाहिजे. आणि याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर एक सगळ्यात महत्त्वाचा मार्ग त्याच्यातला आहे की तुम्ही कुठलंही काम करताना सकाळी उठलात की तुम्ही आधी आनंदी व्हा, मनातून आनंदी व्हा. हा दिवस चांगला आहे, एकदम व्यवस्थित आहे, मी पण चांगला आहे, नातेवाईक चांगले आहेत, सगळं सगळं व्यवस्थित आहे, हे सगळं जग चांगलं आहे, असे आहे ना निघाने आनंदी आहे. कुठलंही तुम्हाला जे काम सुरू करायचं आहे ते सुरुवात करताना आधी आनंदी होऊन सुरुवात करा. म्हणजे काय होणार आहे, तुम्ही आनंदी होऊन सुरुवात केलात, कुठलंही एखादं ध्येय गाठायचं आहे, काही गोल असतील तुमचे, एम असतील तुमचे, एखादं टार्गेट असेल ते पूर्ण करायचं असेल, असं नाही म्हणायचं की ते काम पूर्ण झाल्यानंतर मला हे खूप कष्ट करायचे, खूप मेहनत घ्यायची आणि काम पूर्ण झाल्यानंतर मी आनंदी होईल, असं नाही. किंवा मला एवढं एवढं चालायचं, ते ठिकाण गाठायचे, तिथं गेल्यानंतर मी आनंदी होईल. किंवा मला प्रवासामध्ये टूरला इथं जायचं, हे पाहायला जायचं, तिथे गेल्यावर मी पाहायला सुरू करेन, असं नाही. प्रवासाचा पण जो आनंद घ्यायचा असतो ते खरंच जीवन आहे. प्रवासाचा आनंद ज्याला म्हणतो आपण, रस्त्यानं पण तुम्ही त्याचा आनंद घेतला पाहिजे. एक काय डेस्टिनेशन नसतं असंच की तिथंच गेलं म्हणजे तो आनंद मिळतो. तशा प्रकारे जेव्हा तुम्ही काम करता, त्या कामात जी धडपड करता त्या धडपडीतला आनंद लुटता आला पाहिजे. म्हणून काम करतानाच काय करायचं, आधी आनंदी झालं पाहिजे आणि आनंदी होऊन काम सुरू केलं पाहिजे, म्हणजे यश हमखास मिळणार.
यश हे नक्की मिळत असतं, पण त्यासाठी काय केलं पाहिजे? तुम्ही रडत पडत उगाचच चेहरा वाकडा करून किंवा कंटाळवानं बळबळ जुलमानं त्या कामाकडे जाऊ नका. त्या कामाकडे जाताना अत्यंत उत्साहानं, अत्यंत आनंदानं, अत्यंत एकदम पूर्ण सगळं शक्ती युक्ती सगळं लावून पणाला आणि मन लावून त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व. तुम्हाला ते करताना आनंदाच्या उकळ्या फुटल्या पाहिजेत, आपण असं म्हणतो, तसं झालं पाहिजे. तुम्हाला अजिबात ते बळजबरी नाही वाटली पाहिजे. म्हणजे काय होईल की तुमच्या नसा नसातून प्रत्येक पेशी तुम्हाला त्या कामामध्ये सहकार्य करेल, प्रत्येक अवयव तुमचा, प्रत्येक शरीराचा सगळा भाग तुम्हाला सहकार्य करेल आणि तुमचा मेंदू तेवढ्या कॉन्सन्ट्रेशन, तेवढ्या एकाग्रतेनं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होईल. आपण ज्याला म्हणतो फ्लो स्टेट यायला हे लागत असतं. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या कामाच्या फ्लो स्टेटमध्ये जाता म्हणजे 100% फक्त तुम्ही त्याच्यातच असता, तुम्हाला दुसरा कसलाच विचार नसतो त्यावेळेला. अशा वेळेला मग मात्र तुम्ही ते काम नक्की करू शकता, नक्की तुम्हाला तिथे यश मिळतं, नक्की तुम्ही तिथे जिंकू शकता. आणि हे जेव्हा तुम्ही जिंकाल तेव्हा जे तुम्ही सेलिब्रेशन कराल तेव्हा जो तुम्हाला आनंद व्यक्त होईल तो, कारण आता आधीपासून थोडा थोडा आनंद साठत आलेला आहे आणि हा साठलेला आनंद जो आहे तो इतका उंच ह्याच्यावर जाईल आणि त्यावेळेला तुम्हाला आनंदाचे जे डोळ्यातून थेंब येतील ते पाणी आलं पाहिजे डोळ्यामध्ये. हा आपला उद्देश आहे. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो पहा की एक विद्यार्थी माझा एक डॉक्टर झाला, तो नंतर म्हणजे MBBS झाला होता आणि PGला त्याला ॲडमिशन घ्यायचं होतं. तर सल्ल्यानं माझ्या तो थोडासा अभ्यास करत होता. आम्ही इतका टाइम टेबल ठरला होता की अर्ध्या अर्ध्या दिवसाचा विचार केला होता, असा एक वर्षाचा टाइम टेबल तयार केला होता. आणि हे टाइम टेबल पूर्ण पार पाडताना तितकेच तास, तितक्याच वेळेला, तितक्याच याच्यामध्ये हा विषय संपवायचा, त्याच्यानंतर हा विषय संपवायचा, पहिली रिव्हिजन, दुसरी रिव्हिजन, तिसरी, असं पूर्ण करायचं ठरलं होतं. त्या विद्यार्थ्यांना तेवढं मन लावून मधून मधून मला भेटून सगळं सांगत एवढं पूर्ण परफेक्ट केलं. त्याच्या आई वडिलांनी त्याला एवढं सहकार्य केलं, त्यानं पण स्वतः एवढं म्हणून आणि आनंदानं, मी त्याला एकच सांगितलं होतं, हे सगळं करायचं तर आनंदानं करायचं, अजिबात बळजबरीने नाही करायचं. तो आनंदानं हसत खेळत हे सगळं करायचा. आणि निकाल जेव्हा लागला तेव्हा त्याला कुठल्याही कॉलेजमध्ये, मेडिकल कॉलेजमध्ये, मुंबईचा असेल, पुण्याचा असेल ना, कुठल्याही कॉलेजमध्ये आणि कोणत्याही विषयामध्ये पोस्ट ग्रॅज्युएट MD MSचं ॲडमिशन मिळत होतं. तेव्हा जे निकाल पाहिल्यानंतर त्याच्या डोळ्यातून जे धारा येत होत्या, त्याचे वडील पण रडत होते, त्याची आई पण रडत होती आणि मला पण ते दृश्य पाहून माझ्या पण डोळ्यातून पण हे आनंद अश्रू होते. असे डोळ्यातून पाणी आलं पाहिजे, पण ते आनंदाचं आलं पाहिजे, यासाठी प्रयत्न केला पाहिजे. म्हणून काम करताना सुरुवात आनंदानं करा, त्याचं चालू असताना सतत आनंद, सतत आनंदी राहा, त्याचा शेवट नक्कीच आनंदी होईल. म्हणून आनंदी राहूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा आणि RJ Manoranjan Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला पैसे पडत नाहीत, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आयुष्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.